MavalSatya live बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर आपल्या सर्वांचं स्वागत. घोरावडे विकास प्रतिष्ठानच्या वतीनं घोरावडे मंदिराच्या पायथ्याशी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर महाआरोग्य तपासणी शिबिराचं देखील आयोजन करण्यात आले. रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे, कैलासवासी राजाराम राक्षे प्रतिष्ठान आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्थांच्या मदतीनं हे आरोग्य तपासणी शिबिर संपन्न होते. यंदाच्या वर्षी अखंड हरिनाम सप्ताह सोहळा समितीचे अध्यक्ष निलेश राक्षे आहेत, त्यांच्या पुढाकाराने हा सोहळा संपन्न होतोय. खरं तर मावळ तालुक्यातल्या राजकीय आणि सामाजिक पटलावरती गेल्या अनेक वर्षे कैलासवासी राजाराम राक्षे यांचे नाव सर्वश्रुत आहे.
आज सर्वांनी शिवाच्या सानिध्यात राहायचंय, घरी कुणी जाऊ नका.
ज्यांनी वेगवेगळे सामाजिक उपक्रम लावलेत त्यांचाच कित्ता निलेश राक्षे गिरवतात आणि वेगवेगळे सामाजिक उपक्रम अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं घेत आहेत.
नामस्मरण नामजप जेवढा होईल तेवढा.
अखंड हरिनाम सप्ताह साजरा होत असताना कुठंतरी आरोग्याची काळजी घेतली पाहिजे अशी ही माझ्या मनात एक कल्पना आली आणि सर्व मीटिंगमध्ये मी एक कल्पना मांडली की कुठंतरी आपण लोकांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे व सर्वांनी ही मान्यता दिली व कैलासवासी राजारामआप्पा राक्षे हे आमचे वडील गेले 30 ते 35 वर्ष हे समाजकार्य करत आलेले आहेत. गावचे सरपंचापासून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षापर्यंत त्यांनी हे समाजकार्य केलेले आहे. त्यांचाच वारसा हा कुठंतरी पुढं नेण्याचा प्रयत्न मी करत आहे.
हे पहा, सगळे वाचक चला बरं का, ताबडतोब चला, आरत्या घ्यायच्यात, पूजा करायची आहे, पुढे परत भजन आहे.
त्यांच्या स्मरणार्थ भव्य दिव्य असं महाआरोग्य शिबिर भरवण्याचं काम सर्व कमिटींनी व त्यांच्या सर्व समर्थकांनी केलेलं आहे. अतिशय उत्स्फूर्तपणाने चांगला ह्या शिबिराला गर्दी झालेली दिसते आहे. एक चांगलं भव्यदिव्य असं शिबिर भरण्याचं काम केलं आहे.
अध्यक्ष महोदय जरा इकडे या, म्हणजे तुम्हाला सूचना देतो ते काय करायचं.
त्याच्यामध्ये डोळ्याची तपासणी, घशाची तपासणी, दाताची तपासणी व BP sugar ह्या तपासण्या केल्या जाणार आहेत.
आज आपल्या श्री क्षेत्र घोरावडेश्वर महाशिवरात्रीच्या निमित्तानं दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात येतं. या वर्षीच्या आमच्या अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे अध्यक्ष सन्माननीय निलेशजी राक्षे यांच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचे या ठिकाणी तपासणीचं महाआरोग्य शिबिर संपन्न होत आहे. खरं तर घोरावडेश्वर विकास प्रतिष्ठानची ज्यावेळेस 25 वर्षापूर्वी स्थापना झाली तर त्यांचे वडील कैलासवासी राजारामप्पा राक्षे यांनीच प्रतिष्ठानची त्या ठिकाणी स्थापना केलेली आहे. ते संस्थापक अध्यक्ष असताना अनेक विकासात्मक कामं परिसरामध्ये त्यांनी या डोंगरावरती केलेली आहे. मग धर्मशाळेचे काम असेल, तिथल्या अंतर्गत पाण्याची व्यवस्था असेल, लाईटची व्यवस्था असेल, या सर्व काम करत असताना मग त्यांचे चिरंजीव निलेशजी राक्षे यांना यावर्षी अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचं अध्यक्षपद भूषवण्याची संधी मिळाली. मग त्या संधीचं सोनं करत त्यांनी या ठिकाणी एक पहिल्याच मीटिंगमध्ये सांगितलं की मला आता सप्ताह सोहळ्याच्या समितीचं अध्यक्षपद मिळाल्यानंतर मला जी एक कल्पना आहे की राजाराम आप्पा राक्षे असतील, त्यांच्या माझ्या वडिलांच्या स्मरणार्थ या ठिकाणी महाआरोग्य शिबिराची तपासणी शिबिर घ्यायचं आहे म्हणून त्यांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना सुचवलं. मग आम्ही सर्व नियोजन करत असताना मग त्यांनी रोटरी क्लब ऑफ तळेगाव आणि मेडिकवर हॉस्पिटल भोसरी आणि TDS ॲग्नोलाइज सेंटर तळेगाव कॅन्सर हॉस्पिटल या सर्वांची कॉन्टॅक्ट केल्यानंतर, संपर्क केल्यानंतर त्यांनी ठरवलं की आपण महाशिवरात्रीच्या दिवशी या मंडपामध्ये आरोग्य शिबिर घ्यायचं. आणि मग त्या पद्धतीनं आज सकाळी जेव्हा पारायणाची आता थोड्याच वेळामध्ये सांगता होणार आहे, मग दिवसभर आपला भाविकांसाठी महाआरोग्य शिबिराचं हे नियोजन सन्मान्य निलेशजी राक्षे असतील, रोटरी क्लबचे सर्व सभासद असतील यांच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होणार आहे.
रामकृष्ण हरी. माझं नाव बारकू मारुती गराडे. मी 7 दिवस इथे पारायणाला बसलेलो आहे. तरी हा रोटरी क्लबने जो कार्यक्रम चालू केला आणि निलेश राक्षांनी हा जो कार्यक्रम सुरू केला आहे त्याबद्दल मी वारकऱ्यातर्फे त्यांना सतत धन्यवाद देतो.
रामकृष्ण हरी. भंडारा डोंगर, भामचंद्र डोंगर, त्याचप्रमाणे श्री क्षेत्र घोरावडेश्वर डोंगर तुकाराम महाराजांच्या तपश्चर्येची साधनं आहेत. आणि या ठिकाणी महाशिवरात्री यात्रा सोहळा चालू असताना आज शिवरात्रीच्या पर्वकाळामध्ये कैलासवासी राजाराम राक्षे यांच्या स्मरणार्थ त्यांचे सुपुत्र निलेश राक्षे यांनी महाआरोग्य शिबिर या ठिकाणी सुरुवात केलेलं आहे आणि सर्व भाविकांनी त्याचा लाभ घेतलाच पाहिजे. कारण परमार्थ असो किंवा कोणतंही कार्यक्षेत्र असो, शरीराला फार महत्त्व आहे. शरीरम आद्य खलु धर्म साधनम. धर्म साधण्याचं महत्त्वाचं जे काय साधन आहे ते पहिलं शरीर आहे. शरीर व्यवस्थित असेल तर आपल्याला परमार्थ करता येतो. जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू आपले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुको नको. म्हणून शरीर सुदृढ राहिलं तर परमार्थ चांगला करता येतो. म्हणून या शिबिराला अत्यंत महत्त्व आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.